नमस्कार, आज आपण पांढरा शुभ्र वर्षभर टिकणारा बटाट्याचा किस कसा करायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे घेतले आहे. बटाटे विकत घेताना आकाराने मोठा आणि लांब असा बटाटा बघून घ्यायचा याप्रमाणे. तर हे बटाटे आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेतले आहे आणि भरपूर पाणी घालून त्यात घालून घेतलेले आहे. सगळ्यात पहिले आपल्याला बटाट्याचा किस करण्यासाठी बटाटे साल काढून घ्यायचे आहे. छिलणीने बटाट्याचे साल काढून घ्यायचे, छिलून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे आपल्याला बटाट्याचं साल काढून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि साल काढल्यानंतर मात्र हा बटाटा असाच आपल्याला ठेवायचा नाही, तर हा पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे. प्रत्येक वेळेला बटाटा किस करताना किंवा साल काढताना काढून झाल्यावर तो पाण्यामध्येच आपल्याला घालून ठेवायचा आहे, ही काळजी घ्यायची. त्यामुळे बटाटा लाल पडत नाही. असाच जर बटाटा ठेवला छिललेला तर तो लाल पडू शकतो. तर याप्रमाणे आपण सगळ्या बटाट्यांची साल काढून भरपूर पाण्यात घालून ठेवलेले आहे. आता आपल्याला किस करायचं आहे. तर किस करायसाठी आपल्याला बा बारीक किसणीवर किस करायचा नाही आहे, जाड किसणीवर किस करायचा आहे. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाणी घेऊन त्यातच आपल्याला किस करून घ्यायचा आहे. बटाटा उभा पकडायचा आहे, त्यामुळे लांब असा किस पडेल आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यामुळे बटाटा छान असा एकसारखा पडतो. उलट खाली आणि वर असा जर आपण बटाटा किसून घेतला तर तो किस चांगला येत नाही. त्यामुळे एकाच डायरेक्शनने आपल्याला किसून घ्यायचा, वरून खाली. छान असा लांब लांब हा किस निघतो. पूर्ण बटाटा आपण याप्रमाणे किसून घेतो आहे. याप्रमाणे लांब साईडनेच बटाटा शेवटपर्यंत आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे बघा, आणि हा बटाटा आपण किस बघून घेऊया. तर हा छान असा लांब आपला किस तयार झालेला आहे. बटाटा जेवढा लांब असेल त्यानुसार आपला किस लांब होणार आहे. बटाटा जर छोटा असेल तर किस पण आपला छोटा होईल. पूर्ण बटाटे आपले किसून झाले आहे आणि पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे पाणी स्टार्चचं पाणी तयार झालेलं आहे, यात स्टार्च आहे. तर हा किस आपल्याला दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यात काढून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे हा पूर्ण किस आपल्याला काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता पाणी पिवळं झालेलं आहे, यात बटाट्याचा स्टार्च उतरलेला आहे. त्यामुळे हा किस आपल्याला दुसऱ्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पाणी हे फेक फेकून दिलेलं आहे. तर हे अजून अजूनही आपलं पाणी स्वच्छ आलेलं नाही आहे, त्यामुळे पुन्हाही आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात हा किस घालून घ्यायचा. पांढरं स्वच्छ पाणी निघतपर्यंत आपल्याला पाण्यामधून किस काढून घ्यायचा आहे.
हे बघा, याप्रमाणे थोडा थोडा किस काढून घ्यायचा. भरपूर असं पाणी घातलं आहे आणि हे पाणी आपण बघू शकतो की स्वच्छ आहे. मी दाखवते तुम्हाला, हे पहा, छान असं स्वच्छ पाणी निघालेलं आहे. तर हा किस आता आपल्याला झाकून ठेवून द्यायचा आहे आणि हा किस मी संध्याकाळी केला आहे आणि उद्या सकाळी हा बॉईल करून घेणार आहे. तर हे झाकून ठेवून द्यायचं आहे. झाकताना मात्र इथे माझी डिश थोडी छोटी आहे, त्यामुळे मी हे दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून त्यात भरपूर असं पाणी घालून घेतलं आहे आणि झाकून ठेवून देते आहे. तर हे सकाळपर्यंत झाकून ठेवून द्यायचं आपल्याला. आता उद्या सकाळी आपण बघू. तर आज आपण बघतो आहे, हे बघा, वरपर्यंत हा किस आलेला आहे. किस पांढरा स्वच्छ आहे. यात मी तुरटी घातलेली नव्हती तरीसुद्धा छान असा पांढरा स्वच्छ आहे. पूर्ण किस हा आतमध्ये पाण्यामध्ये करून घ्यायचा याप्रमाणे आणि स्वच्छ धुवून हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा काढताना पुन्हा पाण्यामध्येच काढायचा आहे आपल्याला. हाताने हा धुवून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. एकसारखा आपला हा किस तयार झालेला आहे. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यात काढून घेते. यात आपण किस काढून घेतो आहे. थोडा थोडा करून पूर्ण किस यात काढून घ्यायचा आणि पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, याप्रमाणे पूर्ण किस असा काढून घ्यायचा आणि उरलेलं पाणी फेकून द्यायचं आहे. तर पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये कमीत कमी अर्धा अर्ध पातेलं एवढं पाणी ठेवायचं आहे आपल्याला. पाणी बॉईल करून घ्यायचं आहे. झाकण झाकून आपण पाणी बॉईल करून घेतो आहे, त्यामुळे लवकर पाणी पाणी बॉईल होतं. हे बघा, वाफ आलेली आहे आणि यात आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर दोन चमचे मी इथे मीठ घालते आहे. दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तुरटी घालायची आपल्याला. तर दु तुरटीचा इथे माझ्याकडे खडा आहे, हा असा खडा घालायचा नाही आहे आपल्याला. तर याचं पावडर करून घेतलेलं आहे. हे पावडर आपल्याला घालायचं आहे. एक चमचा आपण इथे पावडर घालणार आहोत तुरटीचं. तर हे बघा, एक चमचाला थोडंसं कमी आहे पावडर, पुन्हा थोडंसं आपण घालून घेऊया. चमच्यानी असं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. पुन्हा थोडंसं पावडर मी घालते आहे. तर याप्रमाणे आपण एक चमचा तुरटीचं पावडर घातलेला आहे इथे. यात आता आपल्याला किस घालून घ्यायचा आहे. बटाट्याचा पूर्ण आपण किस यात घालून घेणार आहोत. थोडा थोडा करून घालून घ्यायचा. हा किस आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के एवढा आपण हा बॉईल करून घेणार आहे. फक्त दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला बॉईल करून घ्यायचं. गॅसची फ्लेम हायला ठेवलेली आहे, हायवरच आपल्याला करून घ्यायचं. पूर्ण किस घालून झाला की आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना हलक्या हाताने करायचं, किस आपला तुटणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, याप्रमाणे दोन ते तीन मिनटं हा पाण्यामध्ये बॉईल होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपण चेक करणार आहोत.
याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचं आहे आणि आता आपण चेक करून घेऊया. तर हे बघा, छान असा हाताने तुटतो आहे नखाने, म्हणजेच हा शिजलेला आहे. मी तुम्हाला कच्चा किसमधला एक छोटासा मी किस ठेवलेला होता ते दाखवते. तर हे बघा, हा नखाने आपला तुटत नाही आहे आणि त्यामुळे असं समजायचं की हा शिजलेला आहे. आणि आपण याचा पांढरा स्वच्छ कलर बघू शकतो. तर कच्च्या बटाट्याच्या किसपेक्षा याचा कलर एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि हा किस आता गॅस बंद करून आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचा. गॅस मी बंद करून दिलेला आहे. चाळणीवर किस काढून घेऊया. याप्रमाणे थोडा थोडा करून किस काढून घ्यायचा आणि यातलं पाणी आपल्याला निथळू द्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायचा. थोडंसं गरम असल्यामुळे वाफ हातावर येऊ शकते, काळजी घ्यायची. तर हे बघा, छान असा पांढरा शुभ्र आपला किस निघालेला आहे. तर हा आणखी एका चाळणीमध्ये मी काढून घेते. थोडा थोडा करून दोन चाळण्यांमध्ये मी काढून घेते. हा तुम्ही टोपलीवर सुद्धा काढू शकता. यातलं पाणी निथळून जाणं जास्त गरजेचं आहे. हे बघा, आणि आता उरलेला जो किस आहे यातला तो कसा काढायचा, तर हे पाणी एका रिकाम्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं पूर्ण आणि खाली तळाला असलेला किस आपल्याला काढून घेता येतो. त्यामुळे हे बघा, यात किस राहिलेला आहे. हा किस काढून घेतला आहे मी आणि यातलं चाळणीला एका पातेल्यावर ठेवून यातलं पाणी निथळू द्यायचं आहे आपल्याला. पाणी निथळतपर्यंत आपण टेरेसवर साडी अंथरून घेतलेली आहे. साडीवर एक ओढणी कॉटनची घालून घेतलेली आहे. तर यावर आपल्याला हा किस घालून घ्यायचा. अगदी विरळ विरळ असा हा किस पसरवून घ्यायचा आहे, त्यामुळे तो लवकर सुकतो आणि छान असा सेपरेट सेपरेट होतो. हे बघा, याप्रमाणे पूर्ण किस आपण पसरवून घेतो आहे. एकदम विरळ विरळ असा पसरवून घ्यायचा याप्रमाणे. आणि हा आपल्याला पूर्ण संध्याकाळपर्यंत उन्हात वाळू द्यायचं वाळू द्यायचा आहे. याला जर भरपूर ऊन मिळालं नाही तर हा काळा पडू शकतो. एक तर बटाट्याचा किस हा पाण्यामध्ये ठेवायचा, त्यामुळे तो काळा पडणार नाही आणि भरपूर याला ऊन मिळालं तर हा काळा पडत नाही. जर याला ऊन मिळालं नाही भरपूर तर हा काळा पडू शकतो. त्यामुळे विरळ विरळ वाळत घालायचा तो. तर हे बघा, हा आपण संध्याकाळपर्यंत राहू देणार आहोत आणि संध्याकाळी सुकला की हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता मी काढून घेते आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि हा किस पूर्ण काढून घेते आहे. कॉटनच्या ओढणीवर असल्यामुळे तो सहज निघून येतो. पूर्ण किस काढून घेतलेला आहे. याला आपल्याला अजून एक दिवस ऊन दाखवावं लागणार आहे. लगेचच हा डब्यात भरण्यासाठी तयार नाही झालेला आहे.
हे बघा, याला एक दिवस अजून ऊन दाखवून घेतलेला आहे मी आणि हा आता छान असा वाळलेला आहे. तर हा आपला किस तयार झालेला आहे. दोन किलो बटाट्यांपासून पांढरा शुभ्र असा किस तयार झालेला आहे. तुम्हाला मी हा थोडासा तळूनसुद्धा दाखवणार आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडा थोडा किस यात घालून घ्यायचा. आपण या बटाट्याच्या किसपासून बटाट्याचा उपवासाचा चिवडा करू शकतो. तर याप्रमाणे हा काढून घ्यायचा. अगदी हलक्या लो फ्लेमला हा तळून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा पांढरा शुभ्र तळला जातो आहे. थोडाही लाल पडलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. सुरेख असा आपला हा किस तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही उपवासाला बटाट्याचा किस करू शकता किंवा असाही आपण पातळ पोह्यांच्या चिवड्यामध्ये हा किस तळून घालू शकतो, छान लागतो. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघता येईल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you. छान असा हा कुरकुरीत आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे. Thank you.